दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थांचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वीर गावात तरुणांची हुल्लडबाजी. ऐन दिवाळीच्या मध्यरात्री अज्ञात तरुणांचा धिंगाणा. पोलिसात तक्रार दाखल. वीरकरांची झोप अखेर मोडली तरी कुणी? पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र वीर श्रीनाथ म्हसकोबा मंदिर परिसरात सोमवारी मध्यरात्री एकच्या सुमारास देवदर्शनाकरिता पंचवीस बैलगाड्यांसह आणि काही मोठ्या संख्येने अज्ञात तरुणांनी येऊन अक्षरशः हुल्लडबाजी करत धिंगाणा घातला. हा धुडगूस घालत त्यांनी फटाकड्याची आतिषबाजी, मोटरसायकलच्या सायलेन्सरचे कर्णकर्कश आवाज काढून गोंधळ घालत वीरकरांची झोप मोडली आणि शांततेचा भंग केला. या प्रकरणी वीर येथील श्रीनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रवी राजेंद्र बापू धुमाळ यांनी ट्रस्टच्या वतीनं लेखी पत्र सासवड पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुमार कदम यांना दिले. याबाबत सार्वजनिक ठिकाणी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर कारवाई होणार असल्याचे सासवड पोलीस निरीक्षकांनी सांगितले. सदर घटना सोमवारी दिवाळी सणाच्या मध्यरात्री घडली आणि वीरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनेही पोलीस स्थानकात तक्रार अर्ज दाखल करण्यात आला आहे. काही अज्ञात तरुणांनी वीर गावात येऊन कर्णकर्कश आवाज करून तसेच ओरडाओरड करून धांगडधिंगा घालून रहिवासी भाग वीर मंदिर परिसरात, माळवाडी रहिवासी भागात रात्रीच्या वेळी शांततेचा भंग करून नागरिकांच्या दहशत निर्माण केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. कोणत्याही अनुमतीशिवाय मध्यरात्री बैलगाडी शर्यती भर रस्त्यात लावल्या होत्या. यांच्या धिंगाणा प्रकरणामुळे गुरेढोरे, पाळीव प्राणी सैरावैरा झाली होती. हा प्रकार मागील वर्षी घडल्याचे ग्रामस्थांकडून समजते. याबाबत दीडशे ते दोनशे अज्ञात तरुणांनी जमावाने हा प्रकार केला असून सदर अज्ञातांवर कडक कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली आहे. सीसीटीव्ही आणि फोटो पुराव्याद्वारे कारवाई करणार असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजते. प्रतिनिधी रोहित धुमाळ, Jayadri Maharashtra न्यूज, वीर पुरंदर. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थांचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.